जय भारत बांधवांनो, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या परभणी प्रकरणावरून मी आपल्याशी आज चर्चा करणार आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी काही नराधमांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात संविधानाचा अवमान होतो आणि हा अवमान तिथल्या आंबेडकरवाद्यांना काही सहन झालेला नाही आहे. आणि म्हणूनच काय पेटून उठलेल्या आंबेडकरवादी समाजाच्या माध्यमातून परभणी 11 डिसेंबर 2024 रोजी कडकडीत बंद राहते. तिथली बाजार व्यवस्था बंद राहते. सारं काही सुरळीत चाललं असताना काही अतिउत्साही कार्यकर्त्यांमुळं या बंदला गालबोट लागतं आणि हाच मोका तिथल्या प्रशासन व्यवस्थेला मिळाल्यामुळं त्यांच्या माध्यमातून आंबेडकरवादी कार्यकर्त्यांची धरपकड होते. जो निष्पाप कार्यकर्ता होता त्याला सुद्धा यामध्ये ओढलं जातं. एवढंच काय तर आंबेडकरवादी वस्त्यांवर कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांचा नाहक छळ प्रशासन व्यवस्थेच्या माध्यमातून होतो. आमच्या आया बहिणी, आमची बांधवं घरात घुसून बाहेर ओरबाडत घेऊन आणली जातात, त्यांच्यासोबत लाठी चार्ज होतो, त्यांना नाही तसलं बोललं जातं आणि अशा परिस्थितीत त्यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल केले जातात. हे सर्व भयावह तणावजन्य वातावरण घडून येत असताना आमच्यासारख्या अनेक आंबेडकरवादी हितचिंतकांना, आंबेडकरवादी विचारवंतांना, कार्यकर्त्यांना हुरहुर होती. मनाला वाटत होतं की काहीतरी अनुचित प्रकार घडणार आहे आणि तसंच काहीसं झालं आहे. आणि आमचा तरणा बांड नवयुवक जो कायद्याचा अभ्यास करत होता तो आमचा सोमनाथ सूर्यवंशी या व्यवस्थेनं त्याचा बळी घेतला.
कायद्याचा अभ्यास करत असताना त्यानं जे काही स्वप्न बाळगलं होतं की कायद्याचा अभ्यास करून मी वकील होईल, वकील झाल्यानंतर मी माझ्या समाजाची आंबेडकरी चळवळीची प्रश्न सोडवील आणि मी माझ्या स्वतःला डेव्हलप करण्याचा प्रयत्न करेन. परंतु इथल्या शासन व्यवस्थेनं, प्रशासन व्यवस्थेनं त्याच्या आयुष्यालाच उद्ध्वस्त केलं, त्याला या जगातून नाहीसं केलं. त्याचा गुन्हा एवढाच की संविधानाच्या अवमानाबाबत तो रस्त्यावर उतरला आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी करू लागला. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला जेलात डांबलं गेलं, त्याच्यावर नाहक अत्याचार केला गेला, त्याच्यावर लाठी चार्ज केला गेला, त्याला बेदम मारहाण करण्यात आली. बिचारा त्याच मारहाणीमध्ये गतप्राण झाला. मित्रहो, सोमनाथ सूर्यवंशीचं बलिदान हे आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आंबेडकरी चळवळीसाठी सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक तरणा बांड नवयुवक गेला. आता तरी आपण या चळवळीचं गांभीर्य समजून आपल्याला ही आता पार्लमेंटरी लढाई लढावी लागणार आहे. हे बलिदान जर वाया घालवायचं नसेल तर एकजुटीनं सनदशीर मार्गानं आपल्याला आता पुढची दिशा ठरवावी लागणार आहे. एक आंबेडकरवादी चळवळ, एकच त्याचा नेता, एकच त्याचा पक्ष आणि एकच त्याचं संघटन या तत्वावर आपल्याला आता पुढे जावं लागणार आहे. आजपर्यंत आपण गटातटात विखुरले गेलो आणि याचा फायदा इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं, संघटनेनं घेतलेला आम्हाला पाहायला मिळतो आहे. आज आपल्यासोबत कोण आलं? आज आपल्यासोबत आपलेच नेते आले, आपलाच समाजाचा पक्ष धावून आला, आपल्या चळवळीचा पक्ष धावून आला. दुसरं कोणी आलं का? दुसऱ्या लोकांनी फक्त आपल्याकडं दुर्लक्षित करण्याचं काम केलं आणि 2024च्या लोकसभेला असेल किंवा 2024च्या विधानसभेला असेल, फक्त आपला वापर केला मतदानाच्या निमित्तानं आणि आपण फक्त डोळ्यावर पट्टी घालून संविधान बचावच्या समर्थनात यांना मतदान केलं आणि यांनी आपण संकटात असताना आपल्याला दुर्लक्षित केलं.
मी त्या दिवशी निखिल वागळे पत्रकार महोदयांची व्हिडिओ क्लिप पाहत होतो. पत्रकार महोदय म्हणत होते की यात आंबेडकरवादी नेत्यांचं, दलित नेत्यांचं चुकलेलं आहे. मी त्यांना प्रश्न विचारतो की अशा प्रसंगी फक्त दलित नेत्यांनीच पुढे यावं का? अशा प्रसंगी आंबेडकरवादी नेत्यांनीच पुढे यावं का, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मानणाऱ्या जनतेची मतं घेतली लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून, त्यांना तुम्ही यात विचारात घेणार आहात का नाही? त्यांना तुम्ही यामध्ये घेणार आहात की नाही? का फक्त आम्ही त्यांना मतं द्यायची, त्यांचा या घटनेशी काही संबंध आहे की नाही? त्यांचं दायित्व नव्हतं का की आमचा आंबेडकरवादी समाज जेव्हा रस्त्यावर मार खात होता, जेव्हा कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून इथल्या प्रशासन व्यवस्थेचा जाच सहन करत होता, तेव्हा इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मानणाऱ्या वर्गाचं मतदान घेणाऱ्या त्या पक्षांना दायित्व वाटलं नाही का की यांच्या संरक्षणात आपण पुढे यावं? का आमची फक्त मतं घ्यायची आणि सत्ता तुम्ही भोगायची? मी वागळे साहेबांना प्रश्न करू इच्छितो की यामध्ये महाविकास आघाडीनं इंटरफेअर करणं गरजेचं होतं का? गरजेचं होतं आणि ते गरजेचं असताना सुद्धा त्यांनी यामध्ये इंटरफेअर केलेला आम्हाला पाहायला मिळत नाही. मी सरळ आरोप करतो की महाविकास आघाडीनं यात इंटरफेअर केलेलं आम्हाला पाहायला मिळत नाही. पक्षाच्या अधिकृत भूमिकेत मला आत्ताच्या घडीला एकही त्याबद्दलची भूमिका मला पाहायला मिळत नाही आहे. आज गरज होती महाविकास आघाडीची, पण महाविकास आघाडीनं आंबेडकरी चळवळीला पूर्णतः निग्लेक्ट केलेला आम्हाला पाहायला मिळत आहे. आज आम्ही संविधानाच्या अवमानाचा बदला घेण्यासाठी रस्त्यावर उतरलो. फक्त निवडणूक आली की संविधान आठवतं, ह्या पद्धतीचा अजेंडा आता इथली जनता पुरता ओळखून आहे. आणि येणाऱ्या काळात मला आंबेडकरवादी जनतेला हात जोडून विनंती करायची आहे, कुठवर आपण हा जात सहन करायचा आहे? हा जात सहन करणं आता सोडा, एकत्रित या आणि एकत्रित येऊन उद्याची सत्ता हस्तगत करण्यासाठी प्रयत्न करा. जोपर्यंत तुमची सत्ता येणार नाही, तुमच्या विचारांची सत्ता येणार नाही, तोपर्यंत तुमचं म्हणणं ऐकायला इथलं प्रस्थापित व्यवस्था बसलेली नाही. आपली माणसंच आपल्यासाठी धावून येतात आणि आपल्या माणसालाच आपल्याला सत्तेवर बसवावं लागणार आहे.
इथला बहुजन वर्ग सोबत घेऊन सत्तेचं दार आपल्याला उघड करायचं आहे. सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक नवयुवक, तरणाबाण, सुशिक्षित पोरगा स्वतःचं बलिदान देतो. कोण म्हणतं की आंबेडकरवादी चळवळ एका विशिष्ट समाजाची मक्तेदारी आहे? मी तुम्हाला सर्वांना सांगतोय की आंबेडकरवादी चळवळीमध्ये एका वडार समाजाचा आंबेडकरवादी नवतरुण इथल्या व्यवस्थेने त्याचा बळी घेतला. आज आंबेडकरवादी समाजात फक्त एकच समाजाची मक्तेदारी नाही आहे, तर सर्व समाज घटक आज आंबेडकरवादी चळवळीशी जोडला जातोय आणि तो या मानवतावादी लढ्यामध्ये आज आपलं मोलाचं योगदान देतोय. मी आपणा सर्वांना एकच विनंती करणार आहे की आता आपण सर्वांनी ओळखलं पाहिजे, पुढची दिशा घेतली पाहिजे आणि ती पुढची दिशा ठरवत असताना आपण सर्वांनी आता सनदशीर मार्गाने लढा लढूया. अतिउत्साही कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की गालबोट लागेल अशा पद्धतीचं वातावरण तयार करू नये. आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं म्हणून ओळखली जातात. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं कशी असावीत? ती विचारानं सक्षम असावी आणि सनदशीर मार्गानं एक सामाजिक क्रांती, राजकीय क्रांती घडवून आणणारी असावी. आणि ती क्रांती घडवण्यासाठी आपण सर्वांनी आता संयम राखून पुढची दशा ठरवूया आणि येणाऱ्या काळात आपण सोमनाथ सूर्यवंशीचा बदला सनदशीर मार्गाने घेऊयात. आंबेडकरी चळवळीचा सशक्त असा एक पर्याय या महाराष्ट्राला देऊयात. एवढंच मी सांगतो. मनपूर्वक धन्यवाद.